राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक लाख सबस्क्रायबर पुरे झाले. मराठी माणसाने मराठी माणसाला सहकार्य केलं हां, आणि त्याच्यातून आपण आणि काय होतं, जबाबदारी वाढली. सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आजच्या स्टोरीकडे जाऊ आणि ही स्टोरी ह्याच्यात अश्लीलता असली तरी ते असत नाही, ध्यानात ठेवा, अश्लीलता नाही याच्यात. पण या स्टोरीतून समाजाला एक ते ते जे काय घडलं घटना ते समाजाला काहीतरी सांगून गेली की काय व्हायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे आणि कुठं नेमकं चुकलं. आणि यात ह्या स्टोरीमध्ये समाजच दोषी असं माझं म्हणणं आहे. आपण नेमका विषय काय आहे, तुम्हाला सत्य परिस्थिती सगळं आहे ती इस्कटून इस्कटून सांगतो, काळजी नका करू. जालना, त्यातला भोकरदन तालुका आणि गारेवाडी हे गाव. आता ही गारेवाडी म्हणजे गारे आडनावाचे लोक जास्त आहेत, असून द्या. त्यातला एक माणूस सदाशिव गारे, जमीन जुमला सगळं होतं, म्हणजे लय हायफाय श्रीमंत नाही, आपलं कष्ट करा भाकर खा, पण कसं सुखी. मुलगा होता रा गावात राहायला, ही व्यक्ती रानात राहायची. चार वर्षापूर्वी बायको वारलेली, त्याला म्हणतात विदूर. हा एकटा राहायचा बिचारा. काय असतात काही स्वाभिमान असतो, कुठं दुखावलं ना की मला तुमचं नको किंवा मग डबा द्या किंवा काय, पण ती एकटा राहायचा. आपल्या रानात एक खोली होती, तिथं शेतीतले अवजार, थोडंफार राहिलेलं खत, टिकाव, खोरं, मोटरचा स्टार्टर, मोटार, केबल, दुनियादारी लय ती असं ती रानातले ना शेतकऱ्याला माहिती आहे, ह्या सगळ्या वस्तू बा कुठं टाकले की कुणी उचलून घेऊन जातं. त्यापेक्षा आपलं कुठंतरी असा म्हणून पंप असतो फवारणीचं, औषध असतात. ही सगळं ती खोली होती आणि त्या खोलीमध्ये एक साईडला ते आपलं खाटबीट टाकून एक पंखा होता, आकडा टाकून घेतला, लाईट होती, त्याला काय रानात काय मीटरची गरज नसती. ह्यो सदाशिव गारे पन्नास वर्षी व्यक्ती या ठिकाणी होता, राहत होता. आता याच्याच नात्यात, आता सदाशिव तुम्हाला कळला, याच्याच नात्यातली एक स्त्री आहे आणि तिचं नाव आहे कल्पना कवाडे, चाळीस वर्षाची. बघा साकीट बरोबर आहे, साकीटला साकीट जुळण्यासारखी परिस्थिती आहे, पण पण विषय लय गंभीर आहे हा. ही जी कल्पना कवाडे सिल्लोडची, पाहुण्यातलीच, तिचा नवरा नाही तिला. आता कसं एकटा जीव सदाशिव, ती बी एकटा जीव सदाशिव, हा बी, आणि याचं नाव बी सदाशिव, संपला विषय. ओळख झाली तर त्याची ती ओळख तिथं तिला काय पाहिजे होतं त्या बाईला तुम्हाला सांगतो. ती काय कुठली काम वास कामांध बाई नव्हती किंवा काय नाही, पण आपलं चाळीस चाललंय आता, साठ सत्तर अजून दहा वीस वर्षांनी आपलं कसं व्हायचं. एकटा जीव सदाशिव, तिला अशी तिला जोडव्याला पायातली जी जोडवी आहेत त्या जोडव्याला धनी पाहिजे होता, कपाळावर कुंकवाला धनी पाहिजे होता, तिला आधार पाहिजे होता आणि तिचं ते वागणं बरोबर होतं, ती काय चुकीचं नव्हतं. कुणीतरी आपल्या जा जातीगुतीतून किंवा नात्यातून कोणीतरी आपला सपोर्ट द्यावा, कुंकू मिळावा आणि आपलं म्हातारपण कष्ट करून भाकर काय ह्या हिशोबाने जावं बा. तिला काय डोकले बाकीचं नव्हतं आणि ती काय वाया स्त्रीसुद्धा नव्हती.
ओळख आता लग्न समारंभात ओळख होती असं तसं, तुम्ही इथलं ती तशा सदाशिवला ओळखत होती नातेवाईक म्हणल्यावर. तिच्या मनात असं आलं की ह्या सदाशिव मी आपल्याशी लग्न केलं तर दुधात साखर पडन बुवा, तिचं अजिबात चुकत नाही. सदाशिवने मनात विचार आला, पण सदाशिवच्या मनावर प्रेशर कोणाचं होतं तुम्हाला सांगतो, मुलं बुरी. आता हे अशा वयात लग्न होऊन गेले असतात, आला मुलाला काय वाटन, पाहुणाऱ्यांना काय वाटन, ह्या ह्या वयात लग्न करायचं म्हणल्यावर अशी समस्या सिटीत येत नाही. हा, ते डायरेक्ट एकमेकाला म्हणतात. आता म्हणजे जनरेशन गॅप कसा असतो बघा, ही जुनी माणसं आहेत थोडी, पन्नास वर्षाचा माणूस म्हणल्यावर तिची मेथड बघा, समाजाचा पागडा. आता लोकांनी सांगायचं भजन कीर्तन कर, हे कर ते कर, अरे भजन कीर्तन कर, त्याच्या अंगात रग होती, ताकद होती. ते जर सदाशिव संध्याकाळचा झोपला ना तर त्याला तासभर झोप लागत नव्हती. ज्या देहाला, आता त्याचं वय पन्नास समजा वीस वर्षी लग्न झालं असेल, पंचवीस तीस वर्ष ज्या देहाने शरीर सुख भोगलंय, बायको गेली मरून समजा, कवर तळमळायत त्यांनी, बरं वाईट वाटतं तर वागायचं नाही, कोण आकडा टाकायचा नाही, लफडी करायची नाहीत, हं ही आणि गावाकडे काही विकतसुद्धा लवकर मिळत नाही. हां, इकडं आहेत बाबा उधार पडल्यासारख्या वस्तू. ही समाजरचना तुम्हाला सांगतो अशी आहे की जगणाऱ्याला म्हणजे जगूनही देत नाही, मरूनही देत नाही, हा असा प्रकार असतो त्यांनी. पण ह्याला ह्याच्या अंगातली ताकद रग ही गप बसून देत नाही, त्याला गप बसून देत नव्हती. त्याला असं वाटायचं की स्त्रीभोग पाहिजे, हा ह्या कुशीहून त्या कुशीहून त्या कुशीहून त्या कुशीहून झोप लागत तळमळत होता आणि ती शरीराची त्याच्या गरज होती. काय करणार बिचारा गप. ह्या दोघांची ओळख झाल्या मग ते येते तुमचं बाजा बागायत बघायला एक दिवस, येते तुमचं कापूस बघायला असं तसं म्हणून. ते जे गाव आहे गारेवाडी, बोखरदनपासून जी एस टी निघती ती गारेवाडीला येते. पण प्रत्येक गावाचं कसं असतो म्हणतो, सकाळच्या कुठं तालुका श जिल्ह्याच्या ठिकाणी जायला गाडी असतात एस ट्या, आणि त्याच गाड्या संध्याकाळी काय मुक्कामी किंवा एकदा म्हणजे गेलेला माणूस परत माघारी येतो, ह्या हिशोबाने सरकारने सोय केलेली असते. ती नेमकी संध्याकाळी चारच्या गाडीने आली भाऊ तिथं याच्या रानात तिथं. आणि लोक आता कसं असतं, शिवार मोकळा असला ना की पाठीमाग कसं दिसतो शिवार हिरवागार किंवा मोकळा लांबचं दिसतं, आणि लोक दारे धरतंय, कोण खोरापतंय, कोण काय कापूसी असतंय, कोण काय करतंय. शेतीला काम करताना लोकांना लक्षात आलं कोण कुठं चाललंय बा, कोण कुठं चाललंय बा. लोकांनी ती बाई आलेली कल्पना कवाडे बघितली सदाशिवच्या इथे पाच वाजता आली. आता पाच वाजता आली म्हणलं माणूस काय लगेच आले की निघत नाही पाणी पिऊन, चहा पाणी होतं, इकडे तिकडे गप्पा होत्यात, आणि सहा वाजता जायचंय ना आता. आणि ही टायमिंगच असं आहे की ती जाऊ शकत नाही. हा सकाळ चालता माणूस संध्याकाळी जाऊ शकतो, दुपार जाऊ शकतो, पण माणूस संध्याकाळचा घरी आलो कसं जाणार आहे. मग ते म्हणला आता मुक्कामाचंच करावं लागन, थांबा जरा, हाय बाखरी पिटे मिटे काय असन ती करा म्हणला. चाल दोघांनी तिथं ते तिने स्वयंपाक केला. आता काय बायची जाते कना कना तिने काय काष्टा पदर खावला, काडक्या होत्या, र काडक्या लावल्या, जाळ केला, हार पाडला, गरम गरम भाकरी भाजल्या, काय कालवण कोरड्यास असेल ती केलं, जेवले. आता प्रॉब्लेम असा आहे, दोघांना बी एकत्र राहायचे, दोघांना बी, पण मनातलं बोलायचं कसं? एक चाळीसची आणि एक पन्नासचा. शनी आपला पाटकुनी आणि माणूस आहे ना नुसता म्हणतो की लय वासना वासना अंगात, डायरेक्टच जर जर हात्यार पुढं आलं तर ती पार मागं पडतं, तुम्हाला सांगतो. मग असं मनाची कंडिशन असते, लगेच काय अटॅक करत नाही तो, तो जाणार. पुरुष असला तरी म्हणला बघा इज्जत देतो माणूस, असा विषय. मी बाहेर जपतो, तुम्ही आज जपा, आणि काही किडूक मिडूक काय निघाला रात्री तर मला आवाज द्या. ह्याच्या मनात इच्छा होती शरीर संबंधाची, तिची सुद्धा इच्छा होती, पण हे असं व्यवस्थित असं एकाएकी लगेच जुळत न जुळणारा विषय नसतो, हा ध्यानात ठेवा. अबोलपण आणि ह्यांच्यावर संस्कार चांगले झाले होते दोघं, हे लय महत्त्वाचं आहे. एकमेकाचा रिस्पेक्ट ज्याला म्हणतात ना, आदर करायचे, करून द्या. ती तर राहिली गेली, कुठं काय झालं नाही, तिने याला बोलावलं नाही, यांनी तिला बोलावलं नाही, यांनी कडे वाजवलं नाही, तिने दार उघडलं नाही, विषय संपला. फक्त मनात आहे. हा मग सकाळच्या बारी उठल्यावर पान तापून दिलं त्याला, म्हणजे एक बायको जशी नवऱ्याचं सगळं करते, पान तापून देणं, मग कपडे काढून दिली, ह्याने मग गंधगुळी लावली, सगळं व्यवस्थित. म्हणजे चहा पाणी केलं, म्हणजे बा तुम्हाला भाकरी पण करून ठेवल्यात, परत भाकरी केल्या, ती जेवली, ते जेवला, वाढलं त्याने कांदा लिंबू सगळं व्यवस्थित. म्हणले मी जाते आता, चांगलं आहे तुमचं रान, चांगलं आहे सगळं चांगलं आहे. इकडे तिकडे गप्पा झाल्या. म्हणले आता मला परत केव्हा येणार? येईन म्हणले परत, तसं काय काय नाही, फोन करा पाहिजे मला. चालतं, फोन सगळीकडे झाला आहे. फोनवरती ती गेली निघून, फोनवरती बोलायला लागली पंधरा मिनटं अर्धा तास, संध्याकाळी निवांत आलं की ती बोलायची, हा बोलायचा, पण हे दुःख फोडायचं कुणी? आता बानगड काय झाली, ते निमच काही केलं नाही, कुठं ना नाही काय नाही काय नाही. पण ज्या गावातल्या दहा पाच लोकांनी बघितलं होतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी बघितलं होतं की बाबा कोणतरी बाई आली, रातभर राहिली आणि गेली बा. अख्ख्या गावात तुम्हाला सांगतो एवढा बोबाटा करून टाकला लोकांनी. लोकांना हे असं आहे ना, चिंगम कसं असतं त्याचं काही तुकडं तुकडं होत नाही, ते असं नुसतं लवचिक असतं, चावून चावून विषय अख्ख्या गावात बाबाटा. हा बाहेर निघाला की लोक हसायचे. त्याचे जोडीदार बिडीदार रंगारा कार्यक्रम झाला का रात्री, बरं झालं का त्या दिवशी? अरे बाबा हे शांत होता सदाशिव, सदाशिव गारे त्यांना म्हणत अरे बाबा माझं काय नाही, पाहुणी आमची ती रातची. आणि म्हणलं का दोघंच रातची एकाच म्हणल्यावर काय बाबा लय धिंगाणा झाला असं, बा जोडीदार तर बोलणार, ह्याला तस तसं वाटत होतं. आईला मी म्हणलं खाया पिया कुछ नाही, गेलास थोडा बारा ना, ही त्याला टेन्शन यायला लागलं की मग खरंच माझं काय नाही, ही अवघड आहे म्हणलं काय दुनिया आहे बा. ही गावातच जायचा बंद झाला, तिथंच थांबायचा आपला रानातली शेतीची कामं करायचा. गेले काही दिवस निघून. ह्यो म्हणला शो शरीर संबंधाचा जो लड्डू आहे, लाडू आहे, खाल्लं तरी पस्तवायचं आणि नाही खाल्लं तरी पस्तवायची पाळी माझ्या वास. काहीच नाही खाल्लाच नाही मी तरी लोक पाक म्हणजे हे करतात, मग खाऊन पसतो ना आपण. हा केला फोन, लय ध्यान होतंय बघ तुझं, येता काय म्हणले आलेच. धरली गाडी की आली परत बाई. ती बाई आली, ती स्वतःहून त्याला म्हणली माझं सुद्धा असं आहे बघा बोलण्याची पद्धत, माझं सुद्धा असं आहे म्हणली की बिगर नवऱ्याची बाई किंवा ही समाजाची नजरा लय नालायक लय वाईट का जुळते का काय आपलं असं काही असावा, काही कसला असावा, म्हणतो पेताळ खाताळा असावा, पार असा बिगर उठणार असला तरी चालेल पण नवरा असावा. म्हणले का नवरा असल्या लोक बघत ही वाई विवाहित आहे तिथं लय डोकं लावित नाहीत, अशी दुनिया आहे म्हणली. आधार असावा, आधार लय गरजेचा आहे, दुखलं खुपलं तशी बघायला माणूस पाहिजे ना, असं पाहिजे ना, असं त्यांचं बोलणं झालं. तिला सांगायचं होतं की हे सध्या आहे ना यांनीच डोकं लावायला पाहिजे, यांनीच डायरेक्ट प्रपोज करायला पाहिजे होतं. कसं माहिती आहे का की आपण दोघं कायदेशीर रजिस्टर लग्न करू, परत आल्यावर घरी मंदिरात एकमेकात लग्न करू. काय त्या काय प्रॉब्लेम होता मला सांगा तुम्ही. लोक एवढा साधा विषय नाही, इतका मोठा विषय वाढला. नंतर त्यांनी म्हणला तुम्ही काय बाहेर झोपू नका, कसं बिबटे बिबटे येतो ती आपण आतच झोपा सुरक्षित. एक गोदळ टाकलं, दोघं झोपले. बल चालू होता बारका, मोठाही जावला, बारका बल चालू. मंद प्रकाशामध्ये ह्यो मज गरम झालेला, ती बाई मज गरम झालेली, पण दोघात दोन फुटाचं अंतर. हां ती आपली याच्याकडे काय तोंड केलं, त्याने दुसरीकडे बितड्याकडे तोंड केलं. तसल्या मंद प्रकाशात सुद्धा तिची ती फिगर बघितला ना, ह्याला तर लय त्रास झाला बुवा. हा ह्याला म्हणला बायको म्हणून जर ही मिळाली तर लय चांगलं आहे बरं का, पण कसं काय करावं बुवा आता. म्हणजे बघा पन्नास वर्षाचा माणूस असला तरी दडपण असतं. नाही म्हणली तर अरे ही जर मोठ्याने ओरडली तर काय होईन भाऊ, इथं माझी लय आबरू जाईन भाऊ, असे ते मनाचे खेळ चालू झाले. ती सुद्धा जो आपल्या डा डोळे मिटलं होतं पण झोपलेली नव्हती. हा ती तिचा जो श्वास आहे त्यांनी तिची छाती वर खाली वर खाली होत होती, याचा अर्थ शरीर गरम होतं. हा ती तुम्हाला ही कळायच नाही आतल्या गोष्टी, ती लय अवघड गोष्ट असते. काय झालं भानगड, शिव म्हणला झोप इथं हात टाकल्यासारखा तर करतो, माते जाऊन दे, जमलं जमलं नाही नाही जमलं. हा अरे म्हणलं टाकतो मग. त्यांनी काय केलं, आपलं ते आपलं प्रकरण जंपरच्या मध्ये नाही का गोरा भाग असतो मध्ये पांढरा पोटाचा भाग थोडासा हात टाकला बा. आता हात टाकल्यावर ही सावध झाली, ही जागीच होती म्हणा, पण तिने बघितलं हात नुसता टाकलाय बा. याचं कसं आहे बा, आपलं ए टी एमचं कार्ड आहे, कार्ड नुसतं आपलं ए टी एम तर त्या डबडं नसतं का त्याच्यात, नुसतं टाकून बघा पैसे आलं तर आलं बाहेर, नाही आलं तर काय कार्ड तर माघारी येईन ना. हा ती काय हात खाऊन घेणार आहे का बाई, असा विचार तुम्हाला आतलं कळायचं नाही. ती तिने हात टाकला, बाईने हात धरला आणि स्वतःच्या छातीवर ठेवला, वाटोळं झालं समाजाचं. याला म्हणते आता रंगारंग कार्यक्रम गेला म्हणते लपड. याचा अर्थ असा की जे प्रकरण प्र मंजुरीला टाकलं होतं ते प्रकरण मंजूर झालं. हां, सोसायटी काढतो ना आपण तसं सोसायटी मंजूर झाली, खुश होतो माणूस. चार दोन जण देणं बिणं होतं, लागले दोघांचे कार्यक्रम व्हायला. आता ते होणारच, त्यात काय वाद नाही. ती चाळीसची हा पन्नासचा होऊन द्या, त्याबद्दल आपलं दुमत नाही. शरीराची गरज आहे, निसर्गाची गरज आहे. त्यांचे रंगारंग कार्यक्रम झाले. मग त्यांनी थोडंसं असा वेळेस माणूस काय होतं, निर्भीड होतं, निर्भीड. मग आता मग समाज काय म्हणला ना, का रे जर तुला पाहिजे का, येतो का, तुला काय करायचं आहे, माझं मी काय करीन, असं होतं. मग का शरीर सुखाची चटक लागली त्याला. हा प्रकार शरीर सुखाचा तब्बल एक वर्षापेक्षा जास्त काळ चालला त्यांचा. आता परिस्थिती हाय अशी कधीच राहत नाही. एक वर्षापेक्षा जास्त काळ झाल्यानंतर ही जी कल्पना कावडी, इथं इथं टार्गेट काय होतं, ती काय वाईट बाई नव्हती की मला माझ्याशी यांनी लग्न करावं. माझं मत आहे त्या बाईचं अजिबात चुकत नव्हतं. हा, काय हरकत नव्हती, याचं बी चुकत नव्हतं. ह्यानी लग्न केलं असं काय अर्थ नाही. ह्याच्या डोक्यात काय होतं बघा, माझा मुलगा त्यांच्या परिणाम होईन, म्हणजे तो म्हणेन लोक काय म्हणत्यान, म्हातारपण लग्न केलं, गाव काय म्हणन. हा तो समाजाला भ्यायचा, समाज बी तसा टोकरायचा. याच्यात असं कुणी पुढं नाही आला की तुम्ही दोघं एकत्र या, काय विषय असेल ती, ही तुमचं जे चाललं हे अनैतिक संबंध आहेत, ह्या अनैतिकला अ काढून टाका, नैतिक बनवायचं असेल रजिस्टर लग्न करा. तुम्हाला कुठला त्यांना कुठलाही विरोध झाला नसता, हे ध्यानात ठेवा, कोणाचा विरोध नव्हता, समाजाचा होता. लपडं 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 म्हणायची किंवा ही मनातून ह्या सदाशिव गारेन ठरवलं की फक्त बाईचा भोग घ्यायचा, लग्न करायचं नाही. आणि इथं खरी मेकी बघा, इथं चुकला तो, ही चूक करू नका तुम्ही आयुष्य जगताना. त्या बाईला आधार मिळाला असता का नाही? यांनी काय केलं, फक्त भोगायची, लग्न नाही करायचं. ह्या चुकीमुळं एवढा बेकार गडी अडकला तुम्हाला सांगतो. मग तिने केली मागणी, म्हणजे आता किती दिवस चालायचं असं चोरट्या बामट्यावानी हे करायचं, हां तू तुम्ही आता लग्न करा, आपण लग्न करू. म्हणला ते काय मला शक्य नाही भाऊ, हां लग्न बिग्न नाही, तुला माझी संबंध ठेवायचं असलं ठेव, नाही तर ठेवू नको. त्याची अशी भूमिका म्हणलं की ती जी कल्पना कवाडे ती वैतागली. म्हणली कराय गोड वाटते, लग्नाच्या वेळेस नाही म्हणायचं, असं जमायचं नाही. हां गपचीप लग्न लावायचं. मी माझ्यात काय कमी आहे का, मला तुम्ही म्हणजे जाड लोट अंगण भांडी कुंडी बायना लय काम राहत्यात, मी एक बायको म्हणून सगळं करायला तयार आहे ना. काय मग हे का ही ही मला नाही आवडणार. लोकांच्या बी नजरा असत्यात, लोक काय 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 बाय बोलत्यात, हे जमायचं नाही. ते म्हणला ये बघ तू या पाया पडतो बा, तुला काय करायचं कर, आपण लग्न करणार नाही. का तो त्या समाजाला द्यायचा, त्या सदाशिवकार्य लग्न करायला पाहिजे होतं, लग्न केलं नाही. आणि मग ती सारखी ती तिथून जायची निघून, एक दोन तीन चार वेळा सारखं तिचा फोन चालू चालूच फोनच, हे हँग करून टाकला फार.
लग्नाच्या तारखा, दिवाळीचा महिना होता, लग्नाच्या तारखा होता दोन हजार चोवीस दहा नोव्हेंबरचा दिवस उजाडला. दहा नोव्हेंबरला त्यांनी त्यांनी इतकं ही पिकला होता तो की तो म्हणला हिचा कार्यक्रम केल्याशिवाय जमणार नाही. म्हणले तिने काय केलं मग सर्व तुझा आवर्त घेतला. आवर्त घेणे हा वेगळा प्रकार आहे, तुम्हाला आतलं कळायचं नाही, थोडीच काढून सांगतो. आवर्त घेणे म्हणजे काय की बाबा संबंधाचे जे टाईम त्यांचं ठरलेलं असतं किंवा दोन दिवसांनी, चार दिवसांनी, आठ दिवसांनी जे काय असून त्यांचं टायमिंग, तिने नाही नाही करत डायरेक्टच गोळ खाली सोडायचा लुगड्या डायरेक्ट, ए जाऊन दे गाडी जमत नाही. मग ही गाडी ही काय म्हणे आईला एक एकदा नाही नाही जमत नाही, ही लय बेकार काम सगळ्याचा, लग्न नाही ना मग मी बी नाही. त्या आईला मला अवघड झालं बुवा आता. हा असा गॅप पडला होता. मग म्हणला ये आपण लग्न करू, पण याने ठरवलं की हिला संपवायचं. बरं कुठं मस्तपैकी आज कापसाच्या रानात तिथं तिथं ये. आली बाई, तारीख होती दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ती आली, शनी त्या कापसाच्या रानात कापसाचं चांगलं डोक्यात वाढत्यात, आत गेल्या की तिचं सगळं लुगडं काढलं. आता ती बाईला वाटलं ही नेहमीचं जे बारा महिने झाले ते आणि संबंध आहे, आज ह्याचा नांगापुंगा करायचा शॉर्ट, आज काय कुणाचं कसं कुणाचं कसं असतं प्रकार, काय लय आपल्याला आज जायचं. त्याला वाटलं आज वेगळा प्रकार असं काय. ती काढलं, ती खाली झोपली, की ती खाली झोपली, तिला वाटलं आता रंगारंग कार्यक्रम चालू होईल. तिच्या साडीच्या पदराने यांनी फासा टाकला मागून. काय सांगा, आता गडी येतो रानात काम करायला तो म्हणतो लय रगाट राहत्यात का, रोज व्यायाम असतो त्यांचं, थोडं मिरची खाण्यात असती, सगळं दणकट असतात, ती काय असं लूज कार्यक्रम नसतो. काच काटून जे आवडले म्हणता बाई खालास. आता बाई खालास झाले, जे पुढं वाटोळ झालं, तिथून तसाच निघाला, ते लुगडं तिच्याच अंगापाशी टाकलं, आला घरी. दहा नोव्हेंबरला हा प्रकार झाला तर चौदा चार दिवस बॉडी तिथं राहिली. तिचा वास चालला, त्या वासाने इतर शेतकऱ्यांनी बघितलं की काय आता वास येतोय. मालूम बघितलं ती बाई आणि तसली ती बिगर ह्याची पडलेली. ह्याने काय केलं नव्हतं, म्हणजे फक्त नरड दाबून मारलं होतं त्याला, म्हणजे काय अत्याचार केला नव्हता. आले पोलीस, पोलीस आले, पोलिसांनी सगळी परिस्थिती पाहिली आणि ते वन बिन पी एमला बॉडी पाठवली. अख्ख्या गावाला मग तिथं काय सांगायचे, हा समाज आहे ना आधी जे म्हणत होता का तुझं लफडं आहे तुझं लफडं आहे, हे पोलिसांना सांगायला अरे बाई व यायची मुक्कामी राहायची, पण फक्त सदाशिव गाऱ्याची इथेच राहायची बा. लगेच सदाशिव गारे उचलला, काय त्याला म्हणजे असं आहे समाजाचं बघा वाटलं झालं पाहिजे. त्याला उचलला आणि त्यांनी रीतसर जी तुम्हाला सांगते ती परिस्थिती सांगितली की तिची इच्छा होती की माझ्याशी लग्न कर, पण माझी काही इच्छा नव्हती, मी समाजाला बेच की म्हातारपणी लग्न म्हणलं लोक काय म्हणत्यान.
शिक्षण कमी असल्यावर हा प्रॉब्लेम होतो. सिटीमध्ये डायरेक्ट म्हणतात, ते पोरं पोरं शिकाय टाकले का ती काय म्हणतात, त्याला इंग्रजी नाव देतात ती लिव्ह इन. लिव्ह इन म्हणजे काय माहिती आहे का, की आपण बिगर लग्न करता कुठलंही नैतिक बंधन न घेता बिगर कपड्याच एकत्र झोपायचं, त्याला म्हणतात लिव्ह इन. हा म्हणजे माझ्या भाषेत बिगर कपड्याच एकत्र झोपलं ना की मग त्याला लिव्ह इन म्हणतात. तू सुख घे मी सुख देते, कुणाचं कसलंही काही हे नाही, म्हणजे ते कुठलंही लग्न कर म्हणून नाही, तू पाहता मला सोडू शकतो, मी पाहता तो तोडू शकतो, सगळं म्हणजे असं त्याला म्हणतात ब्रेकअप. ते इंग्रजी शब्द आहेत, पण कार्यक्रम गदाळ संस्कृतीला कुत्र लावून टाकला या असल्या इंग्रजी शब्दांनी. तुम्हाला सांगतो, ते ब्रेकअप झाला, ते पॅकअप झाला, लय लागलं बोली त्याच्यामध्ये तुम्हाला कळायचं नाही. ती कंडोमचे सुद्धा फ्लेवर आल्यात आता वेगवेगळी. ती आतलं लय तुम्हाला मला तर लय त्रास होतो असलं बघितल्यावर. ग्रामीण आपलं म्हणजे गडे आपला गावच बरा अशी परिस्थिती. शहरातले नांगापुंगा कार्यक्रम चाललेला आहे आणि संस्कृतीला पार यांनी कुत्रा लावून टाकला आहे, अशी परिस्थिती आहे. कोणाची कोणाला बघायला कोणाकडे वेळ नाही असंही जा शहरात. गावाकडे कसं बरं आहे, कोणाचं नसते, कोणा कोणा कोणाच्या घरात कोणाची बाई शिरली नाही एखाद्या तरी लोकांचा बोबाट होतो, असली परिस्थिती गावाकडं असते बा. याच्यातून बोध घ्या. आणि ह्या लोकांनी लग्न केलं असतं तर इतका विषय झाला नसता. खुनाच्या गुन्ह्याखाली ही व्यक्ती कमीत कमी वीस वर्ष जाईन बघा, पन्नास आणि वीस सत्तर, रामनाम सत्य तिकडेच आता अशी परिस्थिती. त्याच्यामुळं माझं स्वतःचं असं मत आहे की ह्या घटनेत लग्न जर झालं असतं ना तर समाजाने सुद्धा असं सपोर्ट करायला पाहिजे की एका बाईचं तिथं काही चुका नव्हता, ती बाई काय वाईट नव्हती, त्या बाईचा आज नवरा बी असता प्रपंच केला असता तिने व्यवस्थित आणि तिला म्हातारपणाला आधार झाला असता. हे लय महत्त्वाचं आहे. रामकृष्ण हरी माऊली.